हॅलो एव्हरीवन, तर तुमचे सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. इंट्रो देऊ का नको मला माहिती नाही, पण आज मी चालले एका ठिकाणी कामासाठी, जॉबसाठी नाही, कामासाठी काहीतरी काम आहे म्हणून मी त्या ठिकाणी चालले. तर असं वाटलं की एक छोटासा ब्लॉग होईल तर मी ब्लॉग करते. तर चला बघा पुढे मी कुठे चालली आहे. एवढं काही इंटरेस्टिंग नाही आहे, म्हणजे एकदम साधा सिंपल ब्लॉग असणार आहे, पण तरी तुम्ही बघा मी कुठे चालले. आणि आज खूप काम आहे. चलो मिलते हैं, भेटू आपण पुढे. सगळं मी तुम्हाला दाखवते, किती वेळ लागेल ते नाही एवढं दाखवणार, पण मी दाखवते आता मी कुठे चालले ते. आणि हे बघा, ही सगळी फाईलची बॅग घेतली आणि चालले मी एका कामासाठी. आमचा टायगर बाग असं झोपला. टायगू टायगू झोपा. चलो आम्ही आज चाललो आता आमच्या सोनबाला घ्यायला. आज आमची सोनबाबा आमची वेट करते. कशी
शायनिंग नुसती शायनिंग.
कशी आलीस गं तू बा? ए इकडून इकडून साहेबा साहेबा, मी नाही इथून उठणार.
हे लागेल.
ये लवकर चाल. पाठी जा.
पाटी कुठे? अच्छा.
हाय संताई. आम्ही परत आमची एवढी गँग, आम्ही मागे एकदा अलिबागच्या ब्लॉग मध्ये तीच लोक आता परत येत आम्ही सगळी.
हाय.
एवढी मोठी गाडी का घेतली? कोणातरी अजून घ्यायचं ना मग.
हिरवा आणि स्वर्ग या भोवतीने, जीवन सफर करावं दिने.
नाश्ता करायला आलो आम्ही इथे. करून बस सोनताईचा आणि दादूंचा आत्ता आला ना ताईचा.
पाहिजे अजून अजून एक वडापाव द्या.
आम्ही नाश्ता केलाय, पण या दोघांची गॅरंटी नाही आहे उलट्या करतील का नाही परत, कारण यांना पावला पावलाच उलटा होतात यार.
हा खोटं बोलतोय.
ए आमचा आमचा आम्हाला पित्ताचा त्रास आहे.
साठी मी चाललो मागे.
जागरण जास्त झालं की लवकर उठलं की इफेक्ट होतो आमच्यावर.
हा, त्यांनी मला उठवलं.
बस तू बस ना
आणि जायचं होतं आम्हाला नऊ वाजता, तर आम्ही निघलो दहा वाजता, कारण मला माहिती होतं दहा वाजता निघेल.
हा नमस् एकदम छान छान गाणी लावू का?
आणि मेन म्हणजे हिनी याला उठवले सात वाजता.
सात कंटाळा.
चिलो आता कुठे
म्हणजे मला कसं होतं, मठात आलो.
बाहेरूनच थांबू, पाया पडू पटकन आणि येऊ.
शिवला लावू देऊ आली.
आता आम्ही आलो एका ठिकाणी मस्त छान, फर्स्ट टाइम ही बघायला आली आहे ते.
काय बोलते खरंच?
हा मी फर्स्ट टाइम आहे भाई इथे एरियात.
आम्ही या मंदिरात पण घेतला मंदिर.
मी पण फर्स्ट टाइम आहे बाई.
फर्स्ट टाइम मी या मठात आले आणि इथे खूप माकडं होती, त्यामुळे ताई बोलते की माकडं फोन घेऊन जातात, म्हणून मी फोनमध्ये व्हिडिओ मला जशी जमली तशी काढली. आणि मला माहिती नव्हतं की तिथे व्हिडिओ अलाउड आहे का नाही. इथं आरती चालू आहे मस्तपैकी आणि आम्हाला आरती भेटली आहे.
जर मी परत नेक्स्ट टाइम गेली तर अजून पूर्ण तेव्हा तर पूर्ण मठाचा व्हिडिओ घेईन. आता फर्स्ट टाइम होता म्हणून मी जास्त व्हिडिओ केली नाही आणि मला माहिती नव्हतं व्हिडिओ शूट वगैरे करून देते का नाही तिथे, म्हणून जेवढी जमली तेवढी केली.
नाही नाही.
हा मका घेते सर.
घे मला.
हा चल.
Thank you thank you काका. बघ ताई.
हे मग बाबूला मका घेऊन ये. आता गाडी नेऊ येताना घेऊन
नाही ग, बरोबर.
बाबा इकडे ये, बाबा इकडे.
तर खोपोलीला आम्ही मठामध्ये आलो तर आम्ही सगळ्यांना असे टिक्के लावलेत. आता फिरायला आलो म्हणजे पाऊस तर एन्जॉय कर ना भाई.
कुंकू आहे का लाल होईल कपाळ.
पाऊस ब्लॉग किती मोठा होणार आहे आणि कसा होणार आहे का छोटा होणार आहे, पण जेवढा होईल तेवढं मी करते. तर मला हे सगळं पाऊस भिजला म्हणून हे लावलेलं हे खाली चाललंय. आणि सोनताई गेले आम्हाला मक्का आणायला.
माझा बघू मक्का.
ती तिथे रेड वाली छत्री ही बघ सोनताई तुझा आहे ना.
माझा आहे का? माझा आहे का? माझा आहे आहे गेला.
फोटो मस्त आले.
तर आता मका खातो, मग नंतर आम्ही काहीतरी खायला जाऊ. आणि त्याच्यानंतर घरी मला भिजायचं होतं खरं म्हणजे, पण मला ताई भिजूनच देत नाहीये.
एक्स्ट्रा कपडे आणले.
एक्स्ट्रा कपडे काय यार, भिजणं भिजणं भिजणं.
मग चेंज कुठे करणार?
मका मी तुझा मामा.
मामा मका दे मला
आमच्या सोनताईची कविता.
भाडे मारायची का?
घे उचल.
हे बाई, हा मंदिर हा मंदिर पण छान आहे का?
कुठला ग?
अरे तुला मला पैसे मागितले.
वीरेश्वर मंदिर
हम्म, लिंबू
बाजूला ये ना.
त्याच ठिकाणी आणि पाण्याच्या ठिकाणी जास्त आवडत नाही मला जायला. मला आवडतं नाही असं करते, इच्छा करते.
मला मी सीन झाला, आम्ही ते खायला आलो नाही, त्यांचे आयटमच रेडी नाही आहेत काय खायचे. चपाती आम्ही रोज घरी खातो, रोटी वगैरे पाहिजे होती पण रोटी पण नाही आहे.
हे बॉटल फोडली नाही ते रिटर्न देऊ. आपल्याकडे पाणी आहे
मग त्यामुळे मग आता आम्ही फक्त इथे मसाला पापड खातो आणि दुसरीकडे जातो.
आहे आहे ना आपल्याकडे बॉटल आहे ना आज. पनीर बटर होता. पनीर बटर पनीर टिक्का बोलली ना, पनीर मसाला.
ते तिखटमुळे चेंज झाले आता.
तर आता आम्ही चालत खाऊन आपापल्या घरी.
नको जा माझ्या, असंच जा. माझे चप्पल काढून जा, चप्पल काढून जा.
कोल्हापुरी वाडा.
यांच्या दोघांच्या माईलेकांच्या मागं लागून मी अक्षरशः बेकार होईल हालत माझी. आणि मी माझा दरवाजा खोलते ना. I am going to sit ना. So bye bye, thank you for watching us. आता आम्ही परत सोनताईला अर्ध्या रस्त्याला सोडू. आता आता आपण सोनताईला ना पटरीच्या इथं स्टेशनला सोडू आणि आता आम्ही आमच्या घरी चाललो.
मला आपलं मला माझ्या मला माझ्या दारूची सोड.
Bye bye. काय माहिती ब्लॉग, काय माहिती काय ब्लॉग झाला.
हे बघायचे काय झालं माहिती का ती?
लास्ट टाइम मटनला पण टेस्ट होती.
हे मला आवडलं जेवण.
आता आता ना हे
हे चांगले.
फक्त हा पनीर बटर नाही आवडला.
आम्ही असं खोलते मी, बघू.
मला पण माहिती तू घेतलं मला हे बी.
थांबा, मी अनबॉक्सिंग करतेय. नवीन गोष्ट काहीतरी आम्ही खातोय. त्या कोल्हापुरी वाड्यातल्या आम्ही एक नवीन गोष्ट खायला लावली, रबडी
हे घे सोनी.
हे दे ना.
मलाई कुल्फी स्टिक. ओके, ये कुछ तो है.
तू सीताफळ का नाही घेतली?
सीताफळ घेत होते मी, त्याला विचारलं कोणतं घेत होतं, ही चांगलं आहे, मी ही घ्या. मग मी ही घेतली.
ओ my.
तर म्हणजे चिघळाची काही टेन्शन नाही, तुम्हाला ग्लास भेटत त्याच्यासोबत.
हा
मग तुम्ही टेन्शन. आम्ही
नाही
हे बघा,
शॉर्ट
निघत आहे.
निघते ते, मी काढते ते.
आम्ही या ग्ला आम्ही या ग्लासला ना शॉर्ट्स शॉर्ट असतात ना ते ह्याचे, तर ते म्हणून आम्ही पिऊ.
हा, असं कर, असं कर.
यार हे पूर्ण प्लेन आहे, काय फायदा नाही.
इकडं
थांब ना, मला व्हिडिओ करायचे ना.
नॉन
अरे यार बघ, माझा कॅमेरा पण पडला. तर मी मेन म्हणजे सांगते की हे पूर्ण प्लेन आहे. मला सीताफळ खायची होती, काय माहिती ऍडजस्ट पण बरोबर नाहीये.
दे गं काढून अलगद.
मला सीताफळ खायची होती, मी हे असं असं करायचं.
मी फेक नाही,
नंतर ठीक आहे, मला एसीच नको आहे.
कॅमेऱ्याची ऍडजस्टमेंट का होते मला हे माहिती नाही.
चालू मोबाईल.
असं ठेवायचं आपल्या हाताच्या गरमाट असतं त्याच्याने करायचं.
माझं लावते. तुमची किती आहे?
तुझी किती आहे?
कुल्फीवाले भैया
थोडी दे.
इकडे सोनताईचं शेकी शेकी चालू आहे, इथे माझं शेकी शेकी
नाही ग, नो पाणी.
ग्लास यार. वा बघा तुम्ही, मस्त आहे. जर तुम्ही कर्जतला आले कर्जतला आले तर इथं कोल्हापुरी वाडा आहे, तिथे ही भेटते आईस्क्रीम. सीझनल आहे का मला माहिती नाही, पण आता ह्या सीझनला बारिशमध्ये ही होती आणि खूप सारे लोक घेत होते, मग आम्ही घेतली.
आम्ही बघितली, आम्ही बघितली, आम्ही बघितली.
आम्ही कधी आमच्या आमच्या मताने नाही घेत, आम्ही दुसऱ्यांचं बघून घेतो.
आम्ही दुसऱ्या दोघं तोंडाला बघून, तोंडाकडे बघून घेतो. थांबा, आता तूच असे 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 करत बस.
खोलतच नाही, खोलतच नाहीये. मी दाखवते तुम्हाला.
नाही बोलत.
आणि मी कुठे आहे बघा, याच्यामुळे माझं हे ऍडजस्ट हलतोय असं असं म्हणून होत होतं. आणि सोनताईनी पण शेकी शेकी केली.
असं वरतून वरतून कर.
आता ताय आदूची निघली.
बाबूची लगेच निघाली.
झालं झालं, निघलं.
हा ताईची पण निघली, अशी निघते ती.
निघाली ना बा? हा,
आता माझी सोनताई करून दाखव. आमची हिटवाली माणूस आहे ह्यो. हिच्या अंगात खूप हिट आहे, म्हणून हिच्या हिटनी
आदू,
छान आहे.
हे दोन निघले.
तुझी गळती आहे थोडी, नीट पकड.
पकड, त्याच्यामध्ये पकड. चाट चाट लगेच.
वरतून हा
चला, thank you for watching us, bye bye.
हे घे.
पुसून टाकू गळ्यात का?
निघली, निघली, माझी पण निघली.
हे बघा, जेवण झाली का माहिती.
धर तुझा ग्लास.
वापरू शकतो ग्लास म्हणजे कशाला याला आईस्क्रीम बनवायला.
हा, मला मला झालं मम्मी हा ग्लास.
हा ठीक आहे, आपल्या घरी घेऊन जाऊ आणि आपल्या बाबाला देऊ.
कर्जत वरून निघलो आपण कर्जतला.
हे बघ तुझं गाव.
त्याच्यामध्ये आपल्याला जर माप टाकायचं दहा रुपयाचं.
मस्त आहे.
Sixty thirty ninety
Ninety five worth it. Ninety five आम्ही बरोबर कामा घालवले. ह्याच्यानी आमची मॅग्नम आली असती, पण आम्हाला ही नवीन ट्राय करायची होती कुल्फी, म्हणून ही गेली. गचळवा कसा खातो. आणि हा आमच्या आत्याचा गाव गेला किरवली, इकडे राहते
गेला, आता चाललेला आहे. चुकी झाली.
तिथं पण घे ना पाहिजे मी मध्ये मध्ये.
किरवलीला. हे बघा, इकडे राहते किरवलीला.
हा नंदू, तुम्हाला टेंडर कोकोनट बोली घ्या ना यातला.
चला, bye bye, thank you watching.
हा, आम्ही वेगवेगळे प्रकार होते.
भाई आता आम्ही चाललो झुम्मापट्टी.
चाललं माझ-
आयुष्यात पहिल्यांदा जुम्मापट्टी बघायला लावली आयुष्यात, म्हणजे आता एवढ्या वर्षात मी पहिले फर्स्ट टाइम चालले जुम्मापट्टीला, त्यामुळे माझी एक्साइटमेंट बघा, कारण की आम्हाला घरी चालवलेली आणि आम्हाला जुम्मापट्टीला चालवली.
पण आमचं म्हणून
आता मी खिडकी उघडते, मला बघायचंय.
बाबू फोन बंद कर आपला.
फर्स्ट टाइम जुम्मापट्टी बघायला गेले तर मला वाटलं मस्त असेल जुम्मापट्टी, काहीतरी एकदम फोटोशूट वगैरे करायचं असेल, तर काय नाही, नॉर्मल एक ट्रॅक आहे आणि तिथं फोटो काढायचा होता. हे मला माहिती नव्हतं. तिथे गेलं समजलं ती जुम्मापट्टी आणि त्यात बॅटरी डाऊन झाली, त्यामुळे व्हिडिओ तर काहीच करायला भेटलं नाही, म्हणून डायरेक्ट जेवढी केली तेवढी केली. View so beautiful, so elegant, just looking like a
Just
जास्त बघ, आता तुला बघायला भेटेल रोड नीट.
wow.
इकडं बघ काय आहे नंदू.
हे बघ, आता बघ, आता का सोडून बघ.
उघडू.
Wow, तू नाही ओ शी कपल कॅच झाले, कपलिंग कॅच झाले माझ्यावरती, कपलिंग.
पाणी बघ.
झोपतो आमचा बाबडू का झोपला?
तिथं झोपाचा ना रडाचा, झोपाचा ना रडाचा.
मम्मा बघ का बोलते, झोपतो ना नव्हतो तू माझ्या शन्नश.
टायगर कसा भांडणा बघत बसतो तो टायगर.
टायगरला बांधणं समजत नाही ना, बुंद नाही समजत नाही ना, काय समजत नाही, नुसतं श्यामडा झाले. बघ आमच्या पोराचे दात. छी छी छी.
इकडं गोंगट अजून थांबले वाटतं त्यांच्या गावात कुठं.
तर मी जी मच्छी आणली आहे ते लप्पा, तर त्याच्यात मला समजत नाही, मी अख्खे आणले कारण की हे बघा मी असे आणले, तर ती आम्हाला सुरीने कापत नाही म्हणून मी काती का हे आणले. तर ती कापाची कशी, तर मम्मी लावले ते लप्पा कापाला. ओ भाईसाहेब तुटला. फर्स्ट टाइम अख्खी मच्छी आणली आम्ही तोडाला, म्हणून आमचं फुल प्रॉब्लेम चालू आहेत. या काय पण झालं तरी व्हिडिओ नाही सुटला पाहिजे.
अख्खी मच्छी पाहिजे ना, अख्खी मच्छी.
बाबा मला त्या बाई मावशीने धोका दिला यार. मला माहिती असतं तर मी असं नसतं घेतला. मी घेतला बोलत, मी मला पैसे पैसे दिले आणि त्याच्यानंतर मी कुठं पैसा घ्यायचा परत. मग आता जशी भेटली तशी घेऊन आली. अख्खा खोपोली फिरली ना घ्यायला मच्छी, बदलापूरला आली. खोपोलीला आम्हाला मच्छी भेटलीच नाही वाटतं.
वांगणीला नाही भेटली.
वांगणीला होते ते वाटतं काय मळे होते काय माहिती, पण ते ना स्टेशनच्या एरियात होते आणि त्यात ट्रॅफिकला लागत होती. वांगणीला माहिती आहे स्टेशनच्या इथे किती ट्रॅफिक लागते, त्याच्यामुळे मी ते लप्पा घेऊन आले. आणि आता मी पूर्ण रेसिपीचा ब्लॉग तर नाही टाकत, पूर्ण व्हिडिओ म्हणून असेल आम्ही कसे तोडले, पण आमच्या सुरीनी आणि ते काती काय असेल त्याच्यानंतर तुटल्या नाही म्हणून आम्ही डायरेक्ट अशाच फ्राय केल्यात. तर so looking like wow. Outfit वरून जज नका करू, पण आता मी फक्त मम्मीला बोलली की भाजी मी नाही निसत, मला नाही आवडत भाजी निसाला.
नाही.
तर आमचा माणूस फुगलाय.
कशाला फुगतोय? माझी काम आहेत मला करणं भागच आहे. करता तवा नाही फुगली, आता फुगली.
करते करते हीच एवढीच निसायची तरी तुम्हाला एवढी बोलते यार.
झाली झाली आता नको.
निसते निसते.
ते एक पाला ठेवशील, बघशील ना ठेवशील, राहून दे तुझा तो, माझा मी करीन.
हे बघ निसला मी, निसला,
हम्म. असं. कष्टाची कमी करून काम करून तुम्ही.
हे बघ निसला. Okay, bye bye, tata. बाहेर गेलती सकाळी, ह्याच दरम्यान गेलती, जे साडेनऊ आता वाजतात ना त्याच दरम्यान मी गेलती. तेव्हापासून मम्मी बोलते हा जागा होता वाट बघत. ए खोटी आ. आणि आता रात्रभर मला जागा ठेवल. टायगर, टायगर, ए टायगर, टायगर आवाज म्हणून घेत नाही तो. आता तुम्ही काही करा, भूकंप येऊ काय येऊ काय येऊ तरी मी उठणार नाही. पहिला झोप प्यारी आम्हाला बाईला.
बघ, बिया आलेली जा भाजी आणली बघ.
बिया आले.
बघ तो गणपतीत तो कोंबडा असतो ना टाकला,
ए मला नाही माहिती तू भाजी. अगं
ते गणपतीला असतं ते.
अगं पण तुला त्या भाज्या लागतात म्हणून मी भाजी घेऊन आले.
नाही आणली त्याचं काही मला वाद नाही, पण जी आणायची ती आणलीच नाही ना, वेगळीच आणलीस.
आता भाजी आणली तरी प्रॉब्लेम, नाही आणली तरी प्रॉब्लेम. आता तो मच्छी पण ती घेऊन आली आहे मी.
किती बडबड आहे ती.
हा तिच्याबद्दल पण ती तोडून नाही आणली. अरे मला भेटली मी आणली, तोडायची ते मला माहिती नव्हतं, त्यांना सांगायचंय तोड बीड, तर मी आणली अख्खी जशी त्यांनी दिली तसं तो तेलप्पा.
ज्या गोष्टी आपल्याला जमत नाही त्या गोष्टी करायच्याच नाही ना.
आणि परत आणला नाही तर मग तिथून पण मला बोलायचं आणत नाही वगैरे ना. आता ती भाजी आणले ते आता बोलते टाकलाय. ती बाई बोला मेरे को बोली वो कि चौली है ले चौली, लेकिन मैं बोली मेरे को पता नहीं चौली है और क्या है, इसलिए मैं लेके आई. लेकिन उसने चौली बोली और ये बोलते वो टाकला काय कुछ है. आता मी काय करू? आता त्या बाईचं चौले ऐकू का हिचं टाकला ऐकू? ह्याच्यापुढे मी भाजी आणणार आहे आणि मला सांगू पण नको ती मच्छी तेलप्पा वगैरे पण नको सांगून, ते टाकलं ना चॉली बिली पण नको सांगू. आजकल ते चौली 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 लो, इसलिए मैं चौली लेके आई, लेकिन ये चौली नहीं, ये टाकला निकला. अब मैं किधर इसको टाकला?
टाकला नाही कड्डूची भाजी.
नक्की कड्डू आहे टाकला या चौली आहे.
असं
आता आम्हाला सुसू आली म्हणून आम्ही उठलो. हे बघ टायगर, बाय, हे बघ, गुड मॉर्निंग.
बघ, डोलं बघ, डोलं बघ.
अजून एवढी झोप आहे, आता जागा चेंज करा आणि तिकडे झोप.
झोपाचे जेवायला बसलो आम्ही. हे बघ भाजी निवडता, भाजी जेवायला नाही,
त्याला वाटलं आम्ही जेवायला बसलो, पण आम्ही करा भाजी निवडतो.
भाजी निवडतो.
तू झोप आता का झोप झोप. आता हा व्लॉग मी पूर्ण सगळं एडिट करायचे मला, अजून मला लय काम आहेत. झोप, गुड नाईट, स्वीट ड्रीम.